तीन चार छोटे लेकरं असतील तर आईला त्या मोठ्या मुलीवर सांभाळण्याची जिम्मेदारी दिली जाते. आता नाही, पण पूर्वी दिली जायची. त्या मुलीला शाळेत जायची इच्छा होती. मग ती आम्हाला कविता होती दहावीला, आर्जव नावाची विनंती. तर ती कविता मी म्हणते. माये ग माये नगं तोडू माझी शाळा, लय लय शिकून मोठं व्हायचे मला. अगं माये ग माये नगं तोडू माझी शाळा, लय लय शिकून मोठं व्हायचे मला. खाट उटन रंग्या मंग्याला बघन, भाकरी बी भरा भरा थापून टाकन, बकरीची घाण लोटून जाईन पाण्याला. पण माय ग माये नगं तोडू माझी शाळा, लय लय शिकून मोठं व्हायचे मला. परवा आमच्या बाई म्हणाल्या का नाही, तुमची पोरगी डोक्यानं लय बेस हाई. तवा पुन्हा एकच सपान पडते मला. पण माय ग माये नगं तोडू माझी शाळा, लय लय शिकून मोठं व्हायचे मला. बेबी ताई देणार हायत त्याची बुक, भयानाच पडतील बघ थोडं पैक, पण एक नवं पुस्तक बी मिळणार हाय मला. पण माय ग माये नगं तोडू माझी शाळा, लय लय शिकून मोठं व्हायचे मला. अगं लय लय शिकून मोठं व्हायचे मला.
छान.